नमस्कार मित्रांनो, नाती रक्ताची नसतात, विश्वासाची असतात आणि जर विश्वास असेल तर परके जवळचे वाटतात आणि विश्वास नसेल तर जवळचे पण परके वाटतात. जेव्हा दुःख जवळचे देतात तेव्हा खूप खोलवर देतात. त्याला सहन करणं तर दूर, पण लोकांना आपण ते बोलून पण दाखवू शकत नाही. कोणाला एवढा हक्क देऊ नका की तो निर्णय घेईल तुम्ही कधी रडायचं आणि कधी हसायचं. ताकदीची गरज तेव्हा असते जेव्हा काही वाईट करायचं असतं, नाहीतर दुनियेत सगळे प्रेमानेच मिळतं. काट्यांनी झालेली जखम काही दिवसात भरून निघते, पण मनाला लागलेली आग आयुष्यभर लक्षात राहते. लोक म्हणतात चांगल्या मनाची लोक कायम खुश राहतात, पण खरं आहे की चांगल्या मनाचे लोक कायम दुःख भोगावं लागतं. एक स्त्री त्या पुरुषावर जास्त विश्वास ठेवते जो तिच्या भावना समजून घेतो, हसण्यामागचं दुःख समजतो आणि तिच्या गप्प बसण्यामागचं कारण पाहतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला चॅनल नवीन आहे तर असाच सपोर्ट करत राहा ही विनंती करते. धन्यवाद.